आज मी ते करायला चालले आहे जे मी लग्नापासून आत्तापर्यंत केलेलं नाही आहे. लग्नाआधी केलं आहे, पण लग्न झाल्यापासून मी केलं नाही आहे. आता बघूयात काय होतं आहे तर आणि काय करणार आहे हे पण मी दाखवते. पण मला भीती वाटते का, कारण मी फर्स्ट टाईम करते ते. काय माहिती, बघू. Guys, welcome back to my channel. तर भरपूर दिवसानंतर मी आणखी एक ब्लॉग घेऊन आले. भरपूर म्हणजे भरपूर, एक वर्ष झालं असेल मी ब्लॉग टाकले नाही आहेत, मोठे व्हिडिओ टाकले नाही आहेत. आज टाकते. भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये पण सांगा आणि आवडला तर सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर. तसंच जर तुम्ही नवीन असाल तर माझं नाव Nikita Ghodke आहे. मी कॉमेडी व्हिडिओज बनवते, तसंच ब्लॉगिंग, लाईफस्टाईल, डेली रुटीनचे व्हिडिओसुद्धा टाकते. आणि काही नाही, बस एवढंच. बघूया. आज म्हणजे माझं लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदा मी फिश फ्राय बनवत आहे. काय माहिती कशी होईल तर. लग्नाआधी बनवायचे, पण आता भरपूर दिवस झाले बनवलं नाही आहे. माझ्या घरच्यांना माझ्या हातची आवडते, आता इथल्यांना काय माहिती काय. तर सगळी तयारी वगैरे केलेली आहे आणि मी दाखवते पण. फक्त रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, म्हणजे मग मी तुम्हाला डिटेली रेसिपी दाखवा. तर ते इथं मी फिशची भाजी वगैरे बनवलेली आहे. आणखी मला 2-3 भाकरी बनवायच्या आहेत आणि इथं मॅरिनेशन केलं आहे बघा. आणि रवा मिक्स पण करून घेतलेला आहे. यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि रवा, तिखट मीठ वगैरे टाकलेले आहे, जसं ॲज युजल असतं तसं. आणि हे मॅरिनेशनसाठी केलेले आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं, काळा मसाला, तिखट मसाला मिक्स आहे. पहिलं तर मी फिशची भाजी वगैरे करून घेतलेली आहे. तसंच भाकर पण इथं शिजते आपली, तिला बघते मी. हां, बघू काय होतं आहे. तर काहीतरी कुटाणा नाही झाला पाहिजे आपल्या भाषेत बघायला गेलं तर, कारण फर्स्ट टाईम बनवते आणि 2 वर्ष झालेत लग्नाला. आई बनवतात का, कारण माझ्यापेक्षा आईच्या हातानं जास्त चव आहे फिशच्या बाबतीत. आता ही भाकर झाली की मी लगेच तळायला घेणार आहे, तुम्हाला दाखवतेच. ओके, तर हे मॅरिनेशन तयार आहे. आता आपला तवा पण गरम आहे, त्याच्यावरती तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता याला चांगलं रव्याने कोट करून घेते.
तेल पण झालंय गरम आपलं. आता मी एक पीस टाकते. हां, हातानेच टाकायला लागणार बहुतेक मला आता, कारण रवा पूर्ण तेलामध्ये चालला आहे. फर्स्ट टाइम बनवतो तेव्हा एक नर्वसनेस असते आणि ती नर्वसनेस आज मला जाणवते. एक बॅच काढून घेतली आहे. चांगले कुरकुरीत झाले का, ऐकायला येत असेल. इथं एक चालू आहे. आणि एवढे आता ह्यामध्ये जास्त तिखट मसाला ॲड केला आहे मी, जेणेकरून घरच्यांना जास्त तिखट लागतं ना, आणि जे कमी तिखट खातात त्यांच्यासाठी ते केलेले आहेत. फिश फ्राय रेडी झालेत. घरात कोणीच नाही आहे. जेव्हा घरचे येतील तेव्हा मी तुम्हाला त्यांनी टेस्ट केल्यानंतर दाखवेल की त्यांना आवडलेत की नाही तर. आणि एक सिम्पल बनवलेले, बघूयात काय होतं आहे तर. मस्त क्रंची क्रंची झालेत. बराच वेळ झाला उभी, पाय दुखायला लागलेत, आता बसून घेतले. आणि फिश फ्राय केल्यामुळं घरात एवढा ठसका झाला आणि त्यात घरात एकटी असल्यामुळं मी दरवाजा बंद केला आणि एवढा ठसका झाला की सांगूच नका. आता खिडकी आणि दरवाजे दोन्ही उघडलेत, जेणेकरून ठसका बाहेर जाईल. आवाजावरनं समजत असेल. बघू घरच्या आल्यानंतर जेव्हा जेवण करतील तेव्हा मी दाखवतेच तुम्हाला. कसं झालंय आई?
छान झालं या, एकदम बरोबर आहे सगळं.
जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण करून आता खाली आले आणि आईंचं ओपिनियन तुम्ही बघितलंच आहे. आता ते कसं झालं आहे, घरच्यांना फिश फ्राय तसे खायची सवय नाही आहे, वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, आई वेगळ्या पद्धतीने बनवतात आणि मी जे बनवले ते फर्स्ट टाईम त्यांनी खाल्ले, त्याच्यामुळं त्यांचं ओपिनियन 50-50 होतं. तर काही नाही, मी पण त्यांना समजू शकते आणि त्यांनी पण मला समजून अप्रिशिएट केलं. आणि असं म्हणा की बाबा मला वाईट वाटलं नाही पाहिजे म्हणून त्यांनी मला असं काही म्हणले नाही की बाबा असं झालं आहे किंवा तसं झालं आहे. की फिश फ्राय खूप छान झाले होते आणि आजपर्यंत मी जेवढ्या वेळ बनवले त्या सगळ्यांमध्ये हे खूप चांगले होते. आणि रेसिपी आवडल्या असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला रेसिपी पण देईल. अल्सो जर व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.